नमस्कार मित्रांनो, आज दिनांक 29 जून 2024. काल सकाळी एक डोळ्यावर छोटी सर्जरी झाल्यामुळे आज थोडा अंधारातच व्हिडिओ करतोय, त्यामुळे क्लॅरिटीला प्रॉब्लेम येऊ शकेल. कालचा विषय पुढे कंटिन्यू करूया की म्युच्युअल फंडमध्ये ज्या पद्धतीमध्ये मार्केट वर जातो त्या पद्धतीत तेवढ्या पर्सेंटेजने आम्हाला रिटर्न्स का मिळत नाही, या प्रश्नाचे दोन कारणं आहेत. त्याचे दोन उत्तरं होऊ शकतात. त्याच्यातलं पहिलं उत्तर आजच्या भागात कव्हर करूया. जर म्युच्युअल फंडमध्ये ज्यावेळेस काही रिटर्न्स कॅल्क्युलेट केले जातात, पहिली गोष्ट कंपनी जेव्हा ते डिक्लेअर करते ते सिन्स इन्सेप्शन्स असतात. म्हणजे एखाद्या फंडला जर त्यांनी सांगितलं की 240% रिटर्न्स आम्ही दिलेत, ते सिन्स इन्सेप्शन असतात. म्हणजे 10 रुपयाचे 240 रुपये जेव्हा 24 रुपये झालेले आहेत, तो पर्सेंटेज ऑफ रिटर्न्स हा त्या इन्सेप्शन पासूनचा असलेला असतो. त्यामुळे आज गुंतवल्यानंतर आणि सिन्स इन्सेप्शन म्हणजे पहिल्या दिवशी गुंतवलेल्या व्यक्तीला आणि आज गुंतवलेल्या व्यक्तीमधल्या रिटर्न्समध्ये हा फरक पडतो. याच्यामध्ये कोणीच काही करत नाही, हा फ्रॉड असू शकत नाही, कारण की म्युच्युअल फंड मधले पैसे हे तुमचे युनिट्समध्ये कन्वर्ट होतात. तुमच्या युनिट्सला नेट असेट व्हॅल्यू याच्याही टर्मिनॉलॉजी येत्या काही दिवसामध्ये मी आपल्याला क्लिअर करणार आहे. नेट असेट व्हॅल्यू म्हणजे काय, युनिट्स म्हणजे काय, त्याच्यावर आपण डिटेल व्हिडिओ नंतर करणार आहोत. परंतु आज लक्षात घ्या की तुमचे पैसे युनिटमध्ये कन्वर्ट करून त्याच्या रेट प्रमाणे गेल्यानंतर जे रिटर्न्स मिळतात त्या रिटर्न्सला कॅल्क्युलेट करून त्याचे फाईल्स ऑडिट करून ॲम्फीच्या मार्फत फाईल ऑडिट करून त्याची रोज NAV file केली जाते. रिटर्न्स हे व्हेरी होतात हे आम्हीही मान्य करतो, परंतु याच्यात कुठलाही फ्रॉड नसतो. पहिल्या दिवसापासून गुंतवलेल्या माणसाला जास्त प्रॉफिट होतो किंवा जे काही रिटर्न्स आहेत ते मॅच होतात, मधल्यामध्ये गुंतवलेल्या ते मॅच होत नाही, परंतु प्रो रेटा बेसिसवर सगळ्यांना सारखे पैसे मिळतात. आज इथंच थांबतो. स्वाभिमानाने बोलूया, मी मध्यमवर्गीय. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.